एकदा जोरात हो म्हणा. Yes, thank you. So खरं पहिलीच वेळ आहे अशी प्रेक्षकांसमोर सादर करण्याची, तो थोडं सांभाळून घ्याल अशी आशा करते. आजचा जो विषय आहे, खरं तर पूर्वी खूप ऐकायला मिळायचं पॅरेंट्स लोकांकडनं की आमची मुलं बाळं म्हणजे म्हातारपणची काठी आहे. पण आता ती म्हातारपणची काठी ही टर्मच म्हणू शकतो आपण म्हातारी झाली, संपुष्टात यायला लागली. कारण आता असं झालंय की कोणी कोणाचं नसतं. आणि अशा या युगामध्ये कर्तव्यबुद्धी आपल्याला जर निसर्गाकडून शिकता आली तर काय. तर ही कविता जी आहे तिचं नाव आहे, I hope की तुम्हाला कविता वाचता वाचताच कळून जाईल की कुठल्या गोष्टीवरनं प्रेरणा मिळालेली आहे. नाव आहे कवितेचं, होय तो आभाळातून कोसळतो. होय तो आभाळातूनच कोसळतो. होय तो आभाळातूनच कोसळतो. धरणी मायच्या पाठीवर घोडा घोडा खेळतो. सूर्याबाप्पा त्याला अलगद उचलून घेतो. धरणी मायच्या पाठीवर घोडा घोडा खेळतो, सूर्याबाप्पा त्याला अलगद उचलून घेतो. वाऱ्यासोबत जरा फिरून ये म्हणतो. वाऱ्यासोबत जरा फिरून ये म्हणतो. काय काय दिसतं जरा बघून ये म्हणतो. काय काय दिसतं जरा बघून ये म्हणतो. हा सुद्धा बापाचा सल्ला अगदी शहाण्यासारखा ऐकतो. हा सुद्धा बापाचा सल्ला अगदी शहाण्यासारखा ऐकतो. वाराबाचा हात धरून हलकेच उडून जातो. वाऱ्याबाचा हात धरून हलकेच उडून जातो. वर जाता जाता वारा चार शब्द बोलतो. वर जाता जाता वारा चार शब्द बोलतो. आकाश गाठताना लेकरा थोडं खालीही बघ म्हणतो. आकाश गाठताना लेकरा थोडं खालीही बघ म्हणतो. नजर वळता दिसते माय, नजर वळता दिसते माय, गर गर फिरते. पाठीवर संसार सांभाळून कशी न थकता हसते. नजर वळता दिसते माय, गर गर फिरते. पाठीवर संसार सांभाळून कशी न थकता हसते. माय एवढा पसारा नक्की कशी बरं सावरते. सदा प्रकाशित सूर्याबाप्पा इकडे सारं कौतुकाने पाहतो. सदा प्रकाशित सूर्याबाप्पा इकडे सारं कौतुकाने पाहतो.
आकाश गाठलं पुरे ना आता, माय तिकडे झटते. आकाश गाठलं पुरे ना आता, माय तिकडे झटते. बाप्पा सोबत आहेच म्हणा, तरी जरा गप्प गप्प वाटते. बाप्पा सोबत आहेच म्हणा, तरी जरा गप्प गप्प वाटते. जावं आता माघारी, काय म्हणतोस रे वाऱ्याबा? वाट पाहत असतील ना रे, बोलत नसले तरी मायबा. जावं आता माघारी, काय म्हणतोस रे वाऱ्याबा? वाट पाहत असतील ना रे, बोलत नसले तरी मायबा. वाऱ्याबा हसतो, वाऱ्याबा हसतो, पठ्ठ्या जिंकलस म्हणतो. वाऱ्याबा हसतो, पठ्ठ्या जिंकलस म्हणतो. मोठ्या झाल्या त्याला घेऊन माघारी तो फिरतो. मोठ्या झाल्या त्याला घेऊन माघारी तो फिरतो. होय, तो आभाळातून कोसळतो. होय, तो आभाळातून कोसळतो. धन्यवाद.